सुरेशजी वाघमारे, आपल्या जिल्ह्याचे तडफदार अध्यक्ष, ज्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीनी शंभर टक्के भारतीय जनता पार्टी यशस्वी झालेली आहे, असे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुनीलजी गफाट, माननीय सरिताताई गाखरे प्रदेशाच्या सचिव, आपले मार्गदर्शक ज्यांचं वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन लाभतं असं सुधीरजी दिवे प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य, माननीय श्री संजयजी गाते आपल्या प्रदेश ओबीसी आघाडीचे अध्यक्ष, आपल्या सर्वांना परिचित सुपरिचित असलेले आपले सागरजी मेघे साहेब माजी आमदार, या सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आपण सर्वांनी मंचावर यावं. आणि आता या कार्यालय भूमिपूजनचा जो शिलान्यास आहे त्याचं अनावरण ही सर्व मान्यवर मंडळी करताय. मी सर्व मान्यवर मंडळींना, आपले नामदार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना, आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ यांना विनंती करते की त्यांनी फलकाचं अनावरण करावं. सर्वांनी प्रचंड टाळ्या वाजवाव्या. फलकाचं अनावरण झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो. सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी मंचावर आसनस्थ व्हावं. माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय नामदार श्री अशोकजी उईके साहेब, माननीय नामदार आपले पालकमंत्री डॉक्टर पंकजजी भोयर, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आपले संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर, माननीय श्री दादारावजी केचे, माननीय श्री समीरभाऊ कुणावार, राजेशजी बकाणे, माननीय आमदार सुमितजी वानखेडे, आपले माजी खासदार रामदासजी तडस, माजी खासदार सुरेशजी वाघमारे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी गफाट, सरिताताई गाखरे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सुधीरजी दिवे, संजयजी गाते, आदरणीय सागरदादा मेघे या सर्वांना विनंती करते की आपण मंचावर आसनस्थ व्हावं.
त्याचे लिफाफा म्हणून वापस दिलं होतं ना त्यांनी.
दोन मिनिटं प्रस्ताव.
नाही, ते पाहिजे पाहिजे बंदी त्याच्या हाताला बंदी
माननीय नामदार देवेंद्रजींचा सन्मान चिन्ह व शॉल व श्रीफळ देऊन सत्कार जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी गफाट, महामंत्री अविनाशजी देव, जयंतजी कावळे, आकाशजी पोहाणे, अशोकजी विजयकर, प्रशांतजी बुर्ले आणि अतुलजी तराळे या सर्वांना विनंती करते की आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ, या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, आपलं अफाट अचाट असं नेतृत्व कर्तृत्व ज्यांचं असे देवेंद्रजी यांचं स्वागत स्मृतिचिन्ह शाल आणि श्रीफळ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
ते पूर्ण होईल
त्यानंतर आपले अशोकजी उईके साहेब, जे आपल्या राज्याचे आदिवासी विकास मंत्री आहे, यांचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या महामंत्री जयंतजी कावळे यांना विनंती करते की शॉल देऊन त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर पंकजजी भोयर यांचं स्वागत करण्यासाठी शॉल देऊन त्यांचं स्वागत करावं. आपल्या जिल्ह्याचे महामंत्री आकाशजी पोहाणे या सर्वांना विनंती करते. आपल्या घेतलं नाही. सर्व मान्यवरांचं आपल्या मंडळाचे अध्यक्ष निलेशजी किटे, निलेशजी पोहेकर, नितीनजी कवाडे, सचिनजी चन्ने, प्रशांतभाऊ बुर्ले या सर्वांना विनंती करते की मंचावर उपस्थित सर्व महामंत्र्यांचं दुपट्टा देऊन, पक्षाचा दुपट्टा घेऊन स्वागत करावं. यानंतर मी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी गफाट यांना विनंती करते की त्यांनी आपलं प्रास्ताविकपर मनोगत अगदी दोन मिनिटात व्यक्त करावं.
बोलो भारत माता की. आजच्या या अतिशय आनंदाच्या क्षणी वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या या जिल्हा कार्यालयाच्या भूमिपूजनाकरता या मंचावर उपस्थित या महाराष्ट्र राज्याचे लोकनेते, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी मंत्री सन्माननीय अशोकजी उईके, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री डॉक्टर पंकजजी भोयर, आपल्या जिल्ह्यातील सर्व सन्माननीय आमदार, या विदर्भाचे संघटन मंत्री सन्माननीय डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर आणि या मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व सन्माननीय मी भारतीय जनता पार्टी वर्धा जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि उपस्थित असणाऱ्या जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा स्वागत करतो की देवेंद्रजी, आज आमच्या वर्धा जिल्ह्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे की आज ही भव्य दिव्य इमारत भारतीय जनता पार्टी या जिल्हा कार्यालयाची या ठिकाणी साकारणार आहे. आणि आज आमचं भाग्य आहे की आपल्या हस्ते या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी हस्ते या इमारतीचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. मी माननीय देवेंद्रजींना सांगू इच्छितो की आपण एकवीस हजार चारशे स्क्वेअर फूट ही जागा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आपण घेतली आहे. यामध्ये एकूण एकोणीस हजार एकशे बासष्ट स्क्वेअर फूट या ठिकाणी बांधकाम या ठिकाणी आपला होणार आहे. तळमजला, पहिला मजला, दुसरा मजला आणि तिसरा मजला यामध्ये कॉन्फरन्स हॉल, त्याच्यानंतर कार्यालयीन hall, waiting hall, V I P chamber, press conference hall, store room, guest room आणि तिसरा मजला कॉन्फरन्स हॉल अशा वेगवेगळ्या या इमारतीमध्ये हे राहणार आहे. अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या अनेक जुन्या कार्यकर्त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली होती ती अपेक्षा आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आणि या इमारतीकरता, या कार्यालयाकरता अनेक दिवसाचे जे प्रयत्न होते ते आज पूर्ण झाले आहे. माननीय आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या मार्गदर्शनात माननीय डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर संघटन मंत्री यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आपलं ह्या जिल्ह्याचं भव्य दिव्य कार्यालय पुढच्या दिशा ठरवण्याकरता या ठिकाणी निर्माण होणार आहे. मी देवेंद्रजी आपणास विनंती करतो की आपण या कार्यालयाकरता आज या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. शासकीय निधी नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचा आपला कोष या इमारतीकरता आपण उपलब्ध करून द्यावा अशी विनंती या ठिकाणी मी आपणास करतो. आणि आपण या कार्यक्रमाला आलात आणि या ठिकाणी भूमिपूजनाकरता आमचं निमंत्रण स्वीकारलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सुनीलजी. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके, लोकप्रिय, सर्वांचे आवडते लोकनेते देवाभाऊ, ज्यांनी सबंध महाराष्ट्रातील विरोधकांना दाखवून दिलेलं आहे, हमारी हिम्मत को परखने की गुस्ताखी न कर, पहले भी कई तूफानों का रुख मोड़ चुके हैं हम, असे आपले देवाभाऊ आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील अशी मी विनंती त्यांना करते. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना वंदना अर्पित करतो. आज या भारतीय जनता पार्टीच्या वर्धा जिल्हा कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय मंत्री अशोक उईकेजी, राज्यमंत्री पंकज भोयरजी, दादारावजी केचे, समीरजी कुणावार, राजेशजी बकाणे, सुमितजी वानखेडे, रामदासजी तडस, सुरेशजी वाघमारे, सागरजी मेघे, आपले संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर, सरिताताई गाखरे, सुधीरजी दिवे, संजयजी गाते आणि जिल्हा भाजपचे अध्यक्ष सुनीलजी गफाट, समोर बसलेले सर्व भाजपचे माजी आजी पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वर्धा जिल्ह्याच्या कार्यालयाचं आपण भूमिपूजन करतोय. खरं म्हणजे दोन हजार चौदाला देशामध्ये आणि राज्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर आपण हा निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं एक चांगलं सुसज्जित अशा प्रकारचं कार्यालय असलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने विविध जिल्ह्यांमध्ये आपण जमीन खरेदी केल्या, काही जिल्ह्यांचं बांधकाम पूर्ण केलं आणि आता ज्या जिल्ह्यांमध्ये बांधकाम झालेलं नाही अशा जिल्ह्यामध्येही आपण बांधकाम करतो आहोत. आणि मला अतिशय आनंद आहे की वर्धा जिल्ह्याने आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या जिल्हा कार्यालयाच्या निर्मितीची सुरुवात केली आहे. खरं म्हणजे जिल्हा कार्यालयाचं निर्माण किंवा भाजप कार्यालयाची निर्मिती हा आपल्या सर्वांकरता सुखद क्षण आहे, कारण ज्या प्रकारे आपल्या स्वतःच्या घराचं भूमिपूजन करताना आपलं मन भरून येतं आणि आपल्याला एक जीवनामध्ये आपण काहीतरी मिळवलं अशा प्रकारचा भाव निर्माण होतो, तसंच हे पक्षाचं घर आहे. पक्षाच्या घराची निर्मिती आज आपण सुरू केलेली आहे आणि म्हणून तोच भाव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे की आता आपल्या पक्षाचंही घर हे आपण या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये तयार करतो आहोत आणि अतिशय चांगलं भव्य अशा प्रकारचं हे कार्यालय आपण तयार करतो आहोत. पण एक गोष्ट मला निश्चितपणे सांगितली पाहिजे की कार्यालयामध्ये भव्यता तर असावी, पण भव्यतेपेक्षाही या कार्यालयाच्या माध्यमातून सामान्य माणसाला आपण किती न्याय देऊ शकतो हे अधिक महत्त्वाचं असतं. एखादं कार्यालय खूप सुंदर आहे, सुसज्जित आहे, पण सामान्य माणसाला ते आपलं वाटत नाही, असं कार्यालय राजकीय पक्षाचं कार्यालय असू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला हे देखील बघितलं पाहिजे की एक सुसज्जित कार्यालय आपण याकरता करतो की अशा प्रकारच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून आपल्याला पक्षाच्या विस्ताराकरता मोठ्या प्रमाणात कार्य करता येतं, पक्षाच्या विस्ताराची व्यवस्था उभी करता येते, पक्षाच्या विस्ताराचं उपकरण तयार करता येतं. या दृष्टीनं कार्यालय अत्यंत महत्त्वाचं असतं. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी सदस्य आपण केलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये हा एक रेकॉर्ड आहे. यापूर्वी कुठल्याही राजकीय पक्षाने एवढे सदस्य केलेले नाहीत आणि आपल्या वर्धा जिल्ह्याने देखील अतिशय चांगल्या प्रकारे ही सदस्यता मोहीम या ठिकाणी राबवली आणि मग या सगळ्या सदस्यांची, पक्षाच्या कार्यकर्त्यांची समन्वय साधण्याचं ठिकाण कुठलं, तर ते ठिकाण म्हणजे आपलं भाजपचं कार्यालय आहे. आणि मी ही अपेक्षा व्यक्त करीन की येत्या काळामध्ये भाजपचं जे हे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये प्रत्येक नागरिकाला ही भावना झाली पाहिजे की माझं हक्काचं कार्यालय कुठे आहे, हक्काचं घर कुठे आहे, मी एखादी समस्या, एखादी अडचण आहे तर मी कुठे गेलं पाहिजे, तर त्याच्या डोळ्यासमोर हे कार्यालयच आलं पाहिजे. या दृष्टीनं या कार्यालयाची रचना आपल्याला करायची आहे. येत्या काळामध्ये कार्यालयाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी वर्धा जिल्ह्यामध्ये अधिक रुजवण्याचा प्रयत्न हा आपण करू आणि देशाचे यशस्वी माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने ही जी वाटचाल सुरू केलेली आहे, ही वाटचाल पुढचे अनेक वर्ष अशीच अखंड जर चालवायची असेल तर या कार्यालयाचा उपयोग या वाटचालीला अधिक लोकाभिमुख करण्याकरता आपण सगळे मिळून करूया. मी पुन्हा एकदा वर्धा जिल्ह्याच्या संपूर्ण टीमचं, सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मगाशी सुनील गफाट असं म्हणाले की हे शासकीय नाही, त्यामुळे पक्षाला आम्ही मागणी करतो की पक्षाने मदत करावी. सुनीलजी, पक्ष तर मदत करेलच, पण माझी आपल्याला एक विनंती आहे की हे कार्यालय कार्यकर्त्यांचं कार्यालय आहे, त्यामुळे याच्याकरता एक निधी संकलनाची मोहीम आपण हातात घेतली पाहिजे. एक रुपया का होईना पण प्रत्येक कार्यकर्त्याकडनं काही ना काही निधी हा समर्पण रूपानं या कार्यालयाकरता आला पाहिजे. हे कार्यालय कार्यकर्त्यांचं कार्यालय आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं वर्धा जिल्ह्याने एक मोहीम हातामध्ये घ्यावी आणि त्या मोहिमेतनं जो निधी आपण संकलित कराल त्याच्या व्यतिरिक्तचा जो निधी लागेल तो सगळा निधी आम्ही प्रदेशाच्या वतीनं आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आपले कार्याध्यक्ष रवी चव्हाणजी निश्चित उपलब्ध करून देतील. पण कार्यकर्त्यांचं समर्पण नसेल तर त्या कार्यालयाच्या भिंती आपल्याला परक्या वाटतील, त्या आपल्या वाटणार नाही. म्हणून ते समर्पण आपण या कार्यालयामध्ये घ्यावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा वर्धा जिल्हा भारतीय जनता पक्षाचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद देवाभाऊ. निश्चितच भारतीय जनता पार्टी हा आपला परिवार आहे आणि या परिवारातला प्रत्येक सदस्य आपलं समर्पण देणे या ठिकाणी निश्चितच देईल असा विश्वास सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी व्यक्त करते.